हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत का सगळी? तर चला भाऊ बहिणी, माय तर काय तब्येत, खोकला, सर्दी. हा, तर चला, आज डबा बनवायचं काय टेन्शन नाही बरं का माझ्याकडं. कशामुळं तुम्हाला सांगते. आज सकाळीच तुम्हाला सांगते, राजू आणि पिंकीची आजी आली होती, कारण की आज पिंकीला आहे डिलिव्हरीचा पाचवा दिवस आणि पाचवा दिवस असल्यामुळे तसं तर ते तिसऱ्या दिवसापासूनच उठावं लागतंच भाऊ बहिणींना, त्यात काही विशेष नाही, उठावं लागतं. उठती आता, तिला एकटीला जायला यायला येतं आहे आणि बाळ पण आपलं शांत आहे, बाळ काय जास्त रडत नाही किंवा काहीच नाही. त्यामुळं काय झालं, 2 दिवस आता पिंकीच्या आजीला यायचं होतं आंघोळीसाठी घरी, तर ते आले होते. तसं तर मी कालच म्हणलं होतं, मी तिथं सकाळची जाईन आणि त्यांना आंघोळीसाठी इथं लावीन. पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनं, न सांगता अवचूकपणेच राजू म्हणजे राजू पिंकीच्या आजीला घरी घेऊन आला. तर मी तर झोपलेच होते, लय सकाळ सकाळ आले होते ते. आणि त्यात काय म्हणत होते, बाळ रात्रीचं शी करत होतं. आता ते भूक लागली की शी करणार, शी केली की तुम्हाला सांग त्याला भूक लागणार, असं काय आहे. <coughs> मग त्या बाळावती त्यात माझ्या तब्येत बरं नसल्यामुळे झोपली होती मायरीन मी. आई ही लवकरच आली होती ती. आणि त्यात काय तुम्हाला सांगते, आंबाबाईची परडी आहे त्यांना, म्हणजे देवाचं झाड म्हणते त्यांना, देव येतो. त्यामुळे त्यांना काय असं म्हणजे आता हे बाळातपणाचा इटाळ हे झालं तर भाऊ बहिणी त्यांनी म्हणजे कसं असतं, बाळातपणाचा इटाळ हे आहे ना, त्यांनी देवाकडून असं मागून घ्यावा लागतो, मागून घेतलेला आहे. त्यामुळे बाळातपणाचा इटाळ हे काय नाही. आणि त्यात मला लेडीचा प्रॉब्लेम असल्यामुळं काल मी तरी स्वयंपाक करून दिला होता, पण त्यांनी काय खाल्लं नाही. आणि त्यांनी म्हणतात की खाल्लं पण मला त्रास व्हायला लागला, मग त्यामुळे ते सकाळच्याच आले. आणि तुम्हाला सांगते ती <coughs> बघती आज त्यांनी काय केलं, लेकराची बाळावती पण आलेले, त्यांनी धुतली आणि तुम्हाला सांगते स्वयंपाक पण त्यांनीच केला. आता आपल्या हातचं चलतच नाही म्हणलं काय करायचं, त्यांनी तपलं स्वयंपाक करून गेला. आता आई त्या चुकूनच म्हणजे ते आंघोळ त्यांचं काय झालं, आंघोळ पण झाली आणि स्वयंपाक बी करून गेले. आता उद्याच्याला देते आई, देईल डब्बा हे बनवून, असं करत. <coughs> तर तुम्हाला सांगते त्यांनी काय काय बनवलं होतं डब्याला. तुम्हाला सांगते, दूध दिलं पिंकीला गरम करून, दूधही नेलं आणि हिरव्या मिरचीची कोण मटकी बनवली होती हिरव्या मिरचीची. आणि पिंकीला काय बनवून नेलाय, शिरा बनवून नेलाय. हो का, शिरा बनवून नेलेला आहे त्यांनी. त्यात मला बी जायचंय बरं का दवाखान्यात भाऊ बहिणींनो. लय कोण नको पण पिंकी माझा लय धावा करते, या दवाखान्यात या तुम्ही, दवाखान्यात या बरं बाया म्हणलं, येती येती म्हणली, येतो म्हणली. हो का, हे बनवलेलं आहे फ्लावर आणि हिरवी मिरचीची मटकी बनवली होती. त्यांना म्हणलं तुमच्या पुरत्या भाकरी करा आणि म्हणलं घेऊन जा. मायरी पण त्यांच्या बरंच गेली भाऊ बहिणींनो. मायरी राजू बरं आजी बरंच गेली पिंकीच्या.
कारण की मायरूला जायचं होतं, मायरूला म्हणलं बरं जा. आता मी पाठी मागणं जायचं, त्यात भाऊ बहिणींना शनिवार दिवस आमच्या इकडचा बाजार असतो, मैदाळी गर्दी असते लिमगावात. त्यामुळे म्हणलं आता गाडी पण काय मग आपल्याला येते, पण आता एवढं म्हणलं चालले तर जा. मायरू निघाली होती मागं, त्यात लाईट गेली कालच्या आबाळ येतं हे करून मला आता हे घरचा म्हणजे मला पण जायचंय, पण आता घरातला राडा त्यांना म्हणलं आता त्यांनी स्वयंपाकाचं नाही जमत म्हणल्यावर आपलं त्यांनी केलं. आता मला हे घरातला सगळा पसारा असा आवरून मला जायचंय. इकडून इकडं भांडी ही पडले, ती भांडी ही सगळा घरातला पसारा ही आवारती. <clears throat> त्यांनी आंघोळ केली होती, कपडे घातले, राजूनं पण आंघोळ केली, मायरीनं आंघोळ केली. इकडे कपडे घातले दोन बादल्यात भिजू मी, इकडून दोन बादल्यातले कपडे भिजू घातलेले आहेत. आता कपडे ही धुती, भांडी घासती आणि मग परत अजून वडाताण करत मला इंदापूरला जायचं या. आता आईचं बी म्हणणं होतं मला पण नी घेऊन जा म्हणून. आईचं म्हणणं होतं की मला पण नी, पण आता भाऊ बहिणीनं मला काय एवढी डबल सीट गाडी येत नाही आणि त्यात आईला भीती गाडीवर बसायचं म्हणल्यावर. होय आई, आईला भीती गाडीवर बसायचं म्हणल्यावर, कुणाच्या बी गाडीवर बसायचं म्हणलं की मैदाळे भीती तिच्या म्हणे की मला पाडतात का काय करते ती. आणि त्यात आपली गाडी काय काय होतं जास्त वायबल होती गाडी, आणि त्या गाडीची मूठ पण जास्त पिराला, त्यामुळे राजू गेलता इथं गावात घेऊन गेला होता, पण म्हणला की अगं इथं ऑइल काय सोडा नाही ती नुसतं, मला तिथं इंदापूरमध्ये दाखव बरं चालतंय म्हणलं.
बाबा बहिणीनं आधीच आपला जीव झाला एकूळ आणि आधीच मुलग
कधी बघायला जाते आजी झाली तू, मला तर चलच म्हणत होते, आता चल म्हणत होते मला घेऊन. म्हणलं की मी नाही बाहेर जात म्हणलं, कुठं रिस्क घेता. आधीच तर तिला म्हणते की मला चक्कर येते, कालच्या आणि तिला चक्कर येते. भावा बहिणीनं काय सांगायचंय तुम्हाला.
मायंदाळे चक्कर मला या लागली ना अंगात आग व्हायला लागली आणि बहु.
तिला म्हणलं की आधी पडतीस ना काहीतरी खा म्हणलं, आणि काहीतरी खाऊन म्हणलं गोळ्या खा, कारण की तिला बीपीच्या गोळ्या 2-3 दिवस नव्हत्या वाटतं. म्हणलं काहीतरी खा. त्यात भावा बहिणीनं पाणी सगळं संपलंय, माझं डोकं चाललं नाही काय करावं काय नाही ते. बघा पाण्याची भांडे तुम्हाला दाखवते, सगळं पाणी संपलेलं आहे, उलीसं भांड आहे. आता बाळातल्या बायला म्हणलं काय थोडं पाणी लागतंय का, आणि आता आपल्याला आणून बी कुणी देणार नाही. आता राजू तिकडे दवाखान्यात अडकलेला आहे हो का, सगळे डरमन डुरमन हे सगळं मोकळं झालेलं आहे, तर टिपाड मोकळं झालेलं आहे, पाणीच नाही आणि त्याला पाणी लागतं या, काय करायचं. तरी पण पिकीच्या आजीनं काय केलं तर का तिथं बाळावते वाळ्या टाकल्या, ती पण बाळावती त्यांनी धुतली, लेकराची तिकडं टाकलं ते वाळायला. ती आल्या म्हणल्या की तू झोपली होती. अहो म्हणलं काय, मला म्हणलं कणकणीच आली, म्हणलं निबार कणकणी आली, म्हणलं काय करावं. त्यात हात बी रात्री काय झालं, मायरो माझ्या ह्या हातावर होती आणि इथं उशाखाली झोपेत काय कळत नाही, दोन उशा घेऊन झोपली ती. <coughs> हेच झालं मला. मायरोला पण रात्री कणकणी आली होती, थोडा ताप आणि हे ना. तिला म्हणलं आज दवाखान्यात न्यावं बा, पण आता गेलाय तिचा बाप घेऊन, बघू आता. चला आता माझी पण आवरा आवरा चालले, मला बी निघायचंय. त्यात पिंकीचा सकाळपासून 2 बाऱ्या फोन आला, ते म्हणत होते की त्यांच्या बरंच या. अगं म्हणलं त्यांच्या बरं येऊन म्हणलं हे घरातला पसारा कोण काढायचंय. त्या आईला तर काय म्हणलं आता मस्त आय करायला काय झालं, आई करल, पण तुम्हाला सांगते तिचं तिलाच ही व्हाय ना या, तिचा सकाळपासून म्हणते माझं अंग थरथर कापतंय, मला चक्कर येते, मला हे झालं ते झालं. मग कुठं म्हणलं तिच्या जीवावर कुठं ठेवत बसावं. त्यात आव्या बी गेलाय सकाळीच कामाला.
ती बी उपाशीच गेलंय आहे ना ग? आव्या उपाशीच गेला कामाला. त्यात तुम्हाला सांगते, आईने हे केलं. आईच्या घरातल्या आमच्या फरशीला घासावर द्यावं. तिला वाटलं की आव्या जेवायलाच येईल घरी, पण आव्याला मग परत फोन केला की म्हणलं आव्या जेवायचं का, तर म्हणला नाही अगं जेवायला यायचो मी. तर आज शनिवार आहे, मग दुपार नाही येत का काय आहे घरी ती?
काय माहिती.
त्या तुम्हाला सांगते मी कपडे इकडे येताना काही कपडे जास्त नव्हते आणलेले मी. आता ब्लाऊज आणि साड्या हे आणलेल्या आहेत, पण साड्याचा आणि ह्याचा मिळ काय जमणार नाही त्या दवाखान्यात. म्हणून त्या दिवशी एक ड्रेस आणलेला होता, ते ड्रेस पण ढिला म्हणजे घेताना जरा मोठी साईज घेतलेली आहे, तर ती ड्रेस होतो ढिल्ला ढिल्ला होत असल्यामुळं जाऊन आता मस्त आपल्या घरचे मशीन आहे काय, पण इथं मशीन आहे का, जाऊन टिप मारायला मग ती पण बाया देत नव्हती. म्हणलं की अहो मला दवाखान्यात जायचं आहे की म्हणलं अर्जंटली पाहिजे. तर बरं म्हणलं झोप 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 गडी बरं जरा झोप.
मला तर असं झालंय की माझा जीव मला कठीण झालाय आणि ही केल्याशिवाय तर मला मार्ग नाही.
हां
आता ही भांडे
करायचं बरं वाटेल असं करायचं, काय लगेच काय तुझ्या मागं लेकरं रडायचे ते वय. हां
टाकून भरायला लागले मरणाची.
गोळी खाल्ली ना तू?
खाल्ली ती पण त्या बाकीच्या गोळ्या नाकते.
गोळी खाल्ली, बाकीच्या कशाच्या? त्याला लय पैसे लागतात भाऊ बरे, 1,500 आणि 2,000 रुपये कुठनं आणू? एकतर मी पैसे तुम्हाला आता कसं काय सांगाय ती पण सांगेन मी पैसे कुठनं कसं घेतलं ते काय केलंय ते. हां माझ्याकडे तर काय पैसा पाणी आहे तरी पण तुम्हाला सांगितलं 2 महिन्याची तिला गोळ्या आणून दिल्या का. आता आपल्या डोळ्यासमोर तरी हाल बघावत होते का सांगा बरं तुम्ही. हां <clears throat> माझ्या डोळ्यासमोर ते बेडसमोर झोपती, चक्कर येते चक्कर येते. आता आपल्या डोळ्यासमोर ना आपल्या आईचा हाल चालल्यावर आपल्या तरी बघावतंय का नाही बघवत. त्यातून मी तुम्हाला डॉक्टरनं सांगितलं की दुसऱ्या गोळ्या जरी ते मॅडमनं सांगितलं तर दुसऱ्या गोळ्या जरी नाही भेटल्या ना तर ती बीपीची गोळी आहे ना, बीपीची गोळी चुकवायची नाही. म्हणून बीपीची गोळी तुम्हाला सांगते मी तिला आणून दिली. आणि ती पण एका महिन्याची नाही, एकदम तिला 2 महिने. किती पाकिट आहे 30 किती आहे त्या गोळ्या एका ह्या पाकिटात? 10 येते का? मग एक महिन्याची नाही तिला मग ते एका 2 महिन्याची नाही त्या मग तेव्हा 20 दिवसाचीच आहे त्या म्हणायचं. मग मग सांगायचं एक महिना म्हणजे महाग आहे म्हणायचं. मग 10 गोळ्या 80 रुपयाला पाकिट आहे ती, मग चांगल्यातली गोळी आहे ती. आणि ती बीपी ते तसं होतं मग बीपीमुळे आहे.
नुसता भात होतोय.
तू तुम्हाला सांगते ती पेरू खातंय, मीठ खातंय, ते बाहेरच खातंय, त्या बीपीला चालतं का मला सांगा तुम्ही? अजिबात चालत नाही. लय पत्ते पाळावं लागतात तेव्हा ते आपला जीव आहे.
अगं शुगरला पेरू खाते ते.
कुठं तुला शुगर आहे?
हाय ते म्हणते ना आग उठली आणि
कोण नाही नाही म्हणली मॅडम कधी तू कोण म्हणलं तुला परत आहे म्हणली काय मॅडम शुगर?
मग रक्त लघवी परत चेक केली नाही आम्ही गेल्यावर.
मग आहे म्हणली का तुला शुगर?
हाय म्हणते
मग गोळी चालू करायची काय गरज आहे का त्याला?
गोळी तर नाही दिली ते.
आणि मग शुगर म्हणजे कशाला म्हणते त्याला? गोळी ही चालू केली की म्हणायची शुगर आली, मग ती शुगर आम्हाला सुद्धा वाढते की तशी. तुला आहे म्हणजे तुला पहिल्यापासून मी तुला काय सांगते, फक्त आहे की तुला बीपीचा त्रास आहे, ती एकदम तू टेन्शन घेतलं का नाही मग ती एकदम तुझा बीपी शुगर वाढतो.
घ्यायचं ना बाय टेन्शन कशाला घ्यायचं? आपल्या जीवाची आपण काळजी नाही घ्यायची तर कोण घ्यायचं आपल्या जीवाची काळजी? होय भावा बहिणींना, तिला सांगू सांगू ते पुनम ताईचं माझं डोकं कटाळलं, तरी पण ही पण बाय ऐकत नाही आमची. काय सांगायचं, कवर सांगायचं, कुणाला सांगायचं, कवर तोंडाचं भांडवल तरी करायचं आणि कुणाला म्हण डोकं चालवायचं. हां, असं झालंय. तर चला असू द्या हो का, आता करते धुणं भांडी ही कसं तरी काढलंय ते बेलोरमधनं पाणी, धुणं भांडी करून अजून परत मला दवाखान्यात जायचंय. येते बाळाला पण बघून येते, पिंकीला बी बघून येते. आणि त्यात मला बी त्रास होतो त्या प्रॉब्लेममध्ये, काय सांगायचं. चला मग आता भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
आता
हां.
ही लवकर उठलं.